पुढची बातमी आहे कुंभमेळ्यासंदर्भातली. साधू महंतांना कुंभमेळा प्राधिकरणामध्ये स्थान मिळावं, महंत शंकरानंद सरस्वती यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. अद्यापही कुंभमेळ्याच्या कामाला सुरुवात झालेली नाहीये. महंत शंकरानंद सरस्वती यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जाते आहे. सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणाच्या मंजुरीच्या निर्णयाचं सुद्धा स्वागतही केलं जातं. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर सध्या आपल्या सोबत आहे. किरण, नेमकी आता महा कुंभमेळ्याची सुद्धा तयारी अजून करण्यात आलेली नाहीये आणि साधू महंतांकडून सुद्धा निर्णयाचं स्वागत केलं जातंय, का अधिकचे अपडेट्स आहेत?
सिद्धेश, अगदी काही दिवसांपूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी येऊन नाशिकमध्ये कुंभमेळ्यासंदर्भात एक बैठक घेतलेली होती आणि त्याच बैठकीमध्ये तातडीने काम करा अशा पद्धतीचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेले होते. आणि त्याच बैठकीमध्ये प्राधिकरण जे कुंभमेळा आहे, कुंभमेळ्याच्या अनुषंगाने एक स्वतंत्र प्राधिकरणाची निर्मिती केली जाईल आणि लवकरच मंजुरी मिळेल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली होती. या प्राधिकरणामध्ये साधू महंतांना स्थान द्यावा अशी मागणी महंतांची होती आणि त्यानंतर आता प्राधिकरणाला मंजुरी मिळालेली आहे. विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली हे संपूर्ण प्राधिकरणाची ही निर्मिती करण्यात आलेली आहे. पण या प्राधिकरणामध्ये नाशिकमधले म्हणजे जे वेगवेगळे आखाडे आहेत देशांमध्ये, त्या आखाड्यांच्या साधू महंतांना मात्र स्थान दिलेलं नाही आणि त्यामुळे काही नाराजी आहे.
हम्म
आणि जर या प्राधिकरणामध्ये साधू महंतांना स्थान मिळालं असतं तर अधिक मदत प्रशासनाला झाली असती अशा पद्धतीची प्रतिक्रिया आता नाशिकमध्ये उमटताना आपल्याला बघायला मिळते. आणि त्याच पद्धतीने कुंभमेळ्याला अद्यापही जे काम आहेत कुंभमेळ्याचे ते कामांना सुरुवात झाली नाही, त्या संदर्भात महंतांची नाराजी आहे.
हम्म
अगदी काही दिवस कुंभमेळ्यासाठी राहिलेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर या कुंभमेळ्याच्या कामांना सुरुवात करावा अशा पद्धतीची मागणी होताना बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या अधिक माहिती संदर्भात.